हाय हॅलो मित्रांनो, पप्पा आणि सचिन आले मला भेटायला. ते बसले कुठं, मी त्यांच्यासाठी पोहे बनवते मस्तपैकी. आता पोहे बनवून घेते. तर चला, तिकडं बसली, त्यांच्या गप्पा चालल्या तिघां चौघांच्या. तर चला आता मी पोहे बनवून घेते, मग भेटते तुम्हाला. त्यांच्यासाठी चहा ठेवलाय तिघांना, मी पण घेणार आहे थोडासा मस्तपैकी. मस्त चहा बनवला या, मस्तपैकी गरम गरम चहा प्यायला. इकडं चालली आमची चहा पार्टी, मस्तपैकी तिघांची चहा पार्टी चालली आहे. निघालेली आहे आमची गंगूबाई. <laughs>
गंगूबाई निघालेली आहे. येते आता.
हा हम्म.
फांदे आणले बा कंपनीतली ती काळी.
हे काय झाड हो?
कोणतं?
एवढं रंगवलं तुळस की?
तुळशी ती
तुळस ती.
बाबा बाबा.
न्यायचं का तुला फाटी?
नाही नाही.
कोणी सांगितलं एवढं?
मित्रांनो, दुपारी पप्पा ते गेल्यानंतर काही मी व्हिडिओ घेतला नाही, म्हणजे जाताना घेतला होता पण मग स्वयंपाक करताना काही व्हिडिओ घेतला नाही. मी मस्त कारल्याची भाजी बनवली होती. पप्पांनी कारले आणले होते, मग कारल्याची भाजीच बनवली आता. त्यात आम्ही दोघांनीच खाल्ली, यांनी पण नाही खाल्ली. मम्मीला तर उपवास आहे. कारलं खायला कोण, पप्पांनीच. आमच्या दोघांसाठी कोरडीच कारल्याची भाजी बनवली मस्त. आता मस्तपैकी जेवण झालं, भांडे वगैरे सर्व काम आवरून घेतलं, निवांत बसले. यांचं चाललंय एक गेम खेळायचं का, बघायचं का तुम्हाला? मित्रांनो, म्हणजे रात्री आमच्या शंभर मीटरवरतून वाघ गेलाय. म्हणजे वाघ म्हणजे ना तो काय को बघितला नाहीये पण आहे ना, तर पाठीमागचे भाऊ आहे ना गिलके तोडायला चालले होते. ते म्हणे इथून काहीतरी फरफटत नेले, म्हणजे त्यांच्या गिलक्याच्या वावरामधूनच नेलंय. तर ते म्हणत होते, अहो म्हणजे त्यांच्या वावरातून आणला ना ते ओढत त्याने आधी, काय होतं ते,
आपल्या वावराच्या कोपऱ्यापासून घुसेल मध्ये.
असं तिरपे तिरपे ओढत आणलं त्याने आणि इकडं कोसाच्या कोपऱ्या पण मध्ये घुसेल. इकडं पाहिलं ना मी सगळं.
म्हणजे तो आपला, अहो आपण तो एक ठिकाणी थोडी थांबू शकतो, पण मग काय सांगावा, त्यांनी खाल खाल्लंय काहीतरी, ओढीत आणलंय ना, त्यामुळं मग खाऊन पिऊन बसू पण शकतो असं. पण
त्याचं काय सांगा म्हणू,
आणि एक तर असं आहे, तो एक जागी पाहिजे पण ना. त्यात पप्पा पण मोटर चालू करायला जात राहते. आता पप्पांना सांगितले रात्री मोटर चालू देव चालू करायला जायचंच नाही, पण दिवसा पण किती भीती.
दिवसात आहेच बी ते वन विभागाला कॉल करून बघू ना आपण.
कॉल करायला पण तो थोडी एका जागी थांबणार आहे, बरोबर आहे का नाही?
आधी ना एक ट्राय करू आपण, एवढं एक दोन दिवस आहे ना शांत बसू.
परत काही दिसलं तर करता येईल,
पप्पांना पन्नास एक रुपयाचे फटाकडे आणून लावू डबल बारचे,
फटाकडे वाजवायचे.
वाजून पाहू नाही का. गेला तर गेला.
माग आठ पंधरा दिवस झाले तेव्हा पण पाठीमागून कुत्रं काहीतरी ओढून नेलं होतं. म्हणजे त्यांना त्यांच्या वावरात पण असे म्हणजे फरफाटे दिसले होते.
ए वाघ आहे ना खरं मेन आहे ना.
इकडं आहे ना ऊस जास्त असल्यामुळं वाघाचं प्रमाण जास्त आहे.
नाही नाही नाही, जंगल कमी पडल्यामुळं ऊसात शिरायची वेळ येऊ राहिली त्यांना.
तसं नाही हो, इकडं म्हणजे जास्त ऊस आहे, लपण आहे त्यांना, लपण जास्त आहे
ऊस आहे हं? लपण आहे, मग आता जंगल नसल्यामुळं हो राहिलं नाही. जंगल असं इकडे येता का ते?
जंगल पण ही माणसं जायला लागले तर वाघापाशी काय सांगा बरं, वाघ थोडी काही करणार. एवढं माणसांचं जीवन किती म्हणजे किती ऐकायला भेटतं. इथं पोरग खाल्लं, इथं काय खाल्लं, बरोबर आहे की नाही मित्र?
अगं मी ते नाही म्हणत. वाघ कुठून आला शेतकऱ्या शेतकऱ्याच्या ऊसात? वाघ कुठून आला शेतकऱ्याच्या ऊसात?
जंगलात का पण
प्रश्न काय मला ते सांग, वाघ कुठून आला शेतकऱ्याच्या ऊसात?
मला नाही माहिती.
हं?
यांच्या प्रश्नाचं उत्तर काय देऊ मित्रांनो, तुम्ही द्या कमेंटमध्ये.
हं? मला सांगा, जंगल नसल्यामुळं जंगल आता काय हो राहिलं माहिती का, जंगलाचं पत्ती म्हणजे प्रमाण कमी हो राहिलं. मला एक सांगा, पहिलं जे झाडं झुडपं जास्त होते, हवामान बी वेळेवर राहायचा, पाऊस पण वेळेवर राहायचा.
बघा ऐका यांचं लेक्चर,
मग आता आहे का वेळेवर? मग
तुमचा पाय दिसतोय तो व्हिडिओ.
हं? मला कळत कसं नाही. हं?
चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.